नमस्कार मंडळी. पुण्यामध्ये हे वैष्णवी हुंडाबळी प्रकरण जे घडलं आहे आणि त्याच्यातून जो एक उद्रेक निर्माण झाला आहे आणि लोकांचा एक आक्रोश निर्माण झाला आहे, याचा अर्थ असा झाला की आपला समाज जो आहे आणि आपल्या ज्या व्यवस्था आहेत, म्हणजे आपल्या समाजाची मानसिकता अजूनही काही बाबतीत फार मागासलेली आहे आणि आपल्या ज्या व्यवस्था आहेत, पोलीस आणि न्याययंत्रणा आणि आपले जे राजकीय लोक आहेत आणि त्यांचा जो हस्तक्षेप आहे, मीडिया ट्रायल आहे आणि माणसांबद्दलची माणुसकी, माणसांबद्दलची काळजी, या सगळ्या गोष्टी उघड्या पडल्या. म्हणजे समाजाचा जो समाजामध्ये जे फॉल्ट लाईन्स आहेत, जे दोष आहेत आणि टेक्नॉलॉजीमध्ये, मीडियामुळे, मोबाईलमुळे आता सगळ्या गोष्टी बाहेर येत आहेत. पण हा जो आक्रोश आहे, ही जी चिंता आहे, तज्ज्ञ लोकांच्या मुलाखती आहेत, मग पोलिसांवर आरोप आहेत, मग अजित पवारांच्या वरती आरोप झाले, मग सामाजिक कार्यकर्त्या पुढे आल्या, मीडियाने ट्रायल चालवलं. पण मग या घटनेतून जे प्रश्न निर्माण झाले त्याची उत्तरं कोणाकडेच नाही आहेत. कारण आपल्या समाजाचं काय झालेलं आहे की एक ट्रॅजेडी आहे आणि ती कॉमेडी पण आहे की अशी घटना घडली ना की आक्रोश करायचा, आरोप करायचे. आता काय होणार तुम्हाला सांगतो, ह्यांना ह्यांचा माज उतरवला, ह्यांना पकडलं वगैरे वगैरे वगैरे, मग ते बाळ सुपूर्द झालं, सगळं झालं. म्हणजे एखाद्या लाईव्ह एकता कपूरच्या सिरियलपेक्षाही ड्रामाटाईज झालं. आता पुढे काय होणार? ते सहा महिने जेलमध्ये जातील, मग स सरकार म्हणणार मकोका लावणार, म्हणजे सगळं लिप सर्व्हिस, म्हणजे कट पेस्ट, लिपापोती म्हणतात त्याला, थोडक्यात थोडक्यात मिटवायचा विषय. मग ते काय जेलमध्ये जातील, मग न्यायालयीन, मग थोड्याफार बातम्या येतील. ती दुर्दैवी मुलगी गेली, तिचं ते छोटंसं बाळ, काय त्या बाळाच्या मनावर परिणाम होती पुढे कोणास ठाऊक. आणि तुझा आत्मा गेलेला आहे, त्या आत्माला काय पीडा झाली असेल. आणि परत ह्याच्यातून काहीच होणार नाही. अशा किती वैष्णवी रांगेत उभे आहेत आपल्याला माहीत नाही, किती पुरुष आत्महत्या करतायत, किती प्रकारच्या bogus cases four ninety eight खाली झालेल्या आहेत हुंडाबळीच्या वगैरे. म्हणजे हे सगळं जे काही आहे ना, याच्यामध्ये एकच गोष्ट मला लक्षात आली, आपल्याला बदल करायचा नाही, आक्रोश करायचा, आरडाओरड करायचा, भावनिक ड्रामा करायचा, चिरडायचं, आरोप करायचे, कोणातरी बळी घ्यायचा आणि ह्याचे दोष.